मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलवरून तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढला जातो घर बसल्या कुठेही न जाता, याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही कारणासाठी जर उत्पन्नाचा दाखला लागत असेल, मग ते शैक्षणिक कारणासाठी असो किंवा खाजगी कारणासाठी असो किंवा कोणत्याही इतर कारणासाठी किंवा मग निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दाखला लागत असतो, अशा कारणासाठी कोणतंही कारण असू द्या, सेम पद्धतीने तुम्हाला जे काही अर्ज आहे ते करावा लागतो. यामध्ये दोन प्रकारचे उत्पन्नाचे दाखले असतात. एक म्हणजे एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असतो जो की सर्व ठिकाणी वापरला जातो आणि याची व्हॅलिडिटी सुद्धा एकतीस मार्च म्हणजे एक वर्षाची असते. आणि दुसरा जे आहे ते तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असतो. तर हे तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला साधारणतः नॉन क्रिमिनलसाठी वापरला जातो आणि याची सुद्धा व्हॅलिडिटी जी आहे ती तुम्हाला जरी तीन वर्षाच्या मागील तीन वर्षाच्या उत्पन्नाच्या आधारावरती दाखला दिला जातो तरी सुद्धा याची व्हॅलिडिटी सुद्धा येणाऱ्या एक वर्षा म्हणजे एक वर्षाची त्याची जी काही व्हॅलिडिटी आहे ती असते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण या दोन्ही दाखल्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागतो, दोन्ही याची प्रोसेस सेम आहे आणि कोणत्याही कारणासाठी तुम्हाला लागत असेल तर त्याची सुद्धा प्रोसेस सेम आहे. शासकीय दरामध्ये म्हणजेच एकोणसत्तर रुपयामध्ये हे जे काही दाखला आहे तुम्ही घरबसल्या काढू शकता. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन पद्धतीने यासाठी अर्ज कशा पद्धतीने केला जातो ऑनलाईन पद्धतीने याबद्दलची माहिती सांगणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला तुम्ही जर अर्ज व्यवस्थित केला, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं पद्धतीने जर तुम्ही अर्ज केला तर तुमचा अर्ज जे आहे ते रिजेक्ट होणार नाही. रिजेक्ट झाला तर त्याच्याबद्दलची व्हिडिओसुद्धा आपण बनवलेले आहेत. आणि फक्त एका दिवसामध्ये जर तुम्ही नीट व्यवस्थित अर्ज केला तर एका दिवसामध्ये तुमचा जे काही अर्ज आहे तो अप्रूव्ह होऊ शकतो. याबद्दल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रूफसुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती माहिती किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त आणि महत्त्वाचा वाटला असेल तर जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला जे काही तुमच्या गावचे तलाठी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला जे काही तलाठी अहवाल आहे ते आणायचा आहे. तुम्हाला जर एका वर्षाचा दाखला पाहिजे असेल तर एका वर्षाचा तलाठी अहवाल त्यांच्याकडून लिहून आणावा लागेल आणि तीन वर्षाचा दाखला काढायचा असेल तर त्यासाठी तीन वर्षाचा तुम्हाला तलाठी अहवाल आहे त्यांच्याकडून लिहून आणावा लागेल. तर तलाठी अहवाल संदर्भातली शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. तलाठी अहवाल आणल्याच्या नंतरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, कारण की तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी डॉक्युमेंट जेव्हा आपण अपलोड करतो त्या ठिकाणी तलाठी अहवाल जे आहे ती फार महत्त्वाची भूमिका असते. ते तलाठी अहवाल तुम्ही अपलोड केला नाही तर तुमचं जे काही सर्टिफिकेट ते अप्रुव्हल होत नाही. त्यामुळे तुमचा तलाठी अहवाल जे आहे ते आधी आणून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला ही प्रोसिजर करायची आहे. तर चला तर मग व्हिडिओ धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या अगोदर जे काही आपण व्हिडिओ पाहिलेले होते ते वेगळ्या पद्धतीचे होते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही वेगळं सांगणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर new account new user register हिअरवरती click करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सेकंड नंबरचा ऑप्शन आहे, ऑप्शन टू सिलेक्ट करायचा आहे. ऑप्शन टू सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. ज्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे त्यांच्या इथे वडिलाचं अकाउंट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात आणि तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे असेल तर तुमच्या वडिलाच्या नावाने इथे अकाउंट तयार करणं गरजेचं आहे. तुमचं नाव जे आहे ते बेनिफिशरीमध्ये येणार आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. जरी तुमचं वय अठरापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुमच्या वडिलाच्याच नावाने तुम्हाला अकाउंट तयार करायचं आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता इथे आपल्याला ॲप्लिकंट डिटेल टाकून घ्यायचे आहे. सॅल्युटेशन, त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, मराठीमध्ये नाव इथे तुम्हाला जर व्यवस्थित आलं नसेल ऑटोमॅटिक तर कस्टमाइज करू शकता. त्यानंतर जे काही डेट ऑफ बर्थ आहे टाकायची आहे, ऑक्युपेशन कोणता आहे ते टाकायचं आहे, ॲड्रेस ॲड्रेस ज्या ठिकाणी राहता तो ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, जिल्हा, तालुका, पिनकोड वगैरे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून इथे ओ टी पी येईल, ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक यु एक युनिक युजरनेम तयार करायचा आहे. युनिक युजरनेम म्हणून तुम्ही तुमचा आधार नंबर इथे यूज करू शकता किंवा या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही दुसरं काही ठेवू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. ते पा जे तुम्ही युजरनेम ठेवणार आहात ते you available असला पाहिजे, एक गोष्ट लक्षात ठेवा. एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये एक्झाम्पल म्हणून देण्यात आलेला आहे, इथे पाहू शकता special character, upper case, lower case आणि डिजिट याचं कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करायचा आहे. इथे एक्झाम्पल म्हणून देण्यात आलेला आहे. हा या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळा पासवर्ड तयार ठेवायचा आहे, हे एक्झाम्पल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर फोटो जे आहे ते इथे पाच के बी ते वीस के बीपर्यंत फोटो तुम्हाला लागणार आहे आणि एकशे साठ वीट दोनशे दहा हाईट पिक्सल हे ऑनलाईन वेबसाईट आहे, त्यावरून तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे एक आयडेंटिटी प्रूफ म्हणून इथे आधार कार्ड द्यायचं आहे आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणून तुम्हाला इथे रेशन कार्ड द्यायचं आहे. या पद्धतीने अकाउंट तयार करायचं आहे. जर कुणाचं अकाउंट तयार केलेलं असेल तर हा पार्ट स्किप केला तरी चालेल आणि सर्व माहिती व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करा. या पद्धतीने मित्रांनो तुम्ही अकाउंट जर तयार केलं तर तुम्हाला पुन्हा पुन्हा कोणत्याही सर्व्हिसेसचा लाभ घ्यायचा असेल तर proof of address, identity proof आणि एक फोटोग्राफ हे परत परत अपलोड करण्याची गरज नाही. आणि जी काही तुमची पर्सनल माहिती आहे आणि जे काही ॲड्रेसची डिटेल आहे ते सुद्धा ऑटोमॅटिक येते, म्हणजे जास्त माहिती तुम्हाला भरावी लागत नाही. त्यामुळे हे अकाउंट जर तुम्ही तयार करता या पद्धतीने तर बेस्ट राहील. तर मित्रांनो आता इथे पाहू शकता संपूर्ण माहिती आपण भरून घेतलेली आहे. ऑप्शन टूच्या पद्धतीने आपण इथे डॉक्युमेंट अपलोड करून अकाउंट तयार करत आहोत. या अगोदर जेवढे काही व्हिडिओ पाहिलेले आपण ऑप्शन वनच्या पद्धतीने पाहिलेले आहेत. आता ऑप्शन टूच्या पद्धतीने इथे बघा मराठीमध्ये नाव तुम्हाला बऱ्याच जणांना पहिल्या ऑप्शनमध्ये प्रॉब्लेम येत होता, मराठीत नाव टाकता येत नव्हतं, त्याला कस्टमाइज करण्याची सोयसुद्धा उपलब्ध नव्हती. जे ऑटोमॅटिक नाव आलं डिफॉल्ट तेच नाव तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागत होतं, परंतु या ठिकाणी तसं नाही आहे, तुम्ही कस्टमाइज नाव करू शकता. त्यानंतर फोटोसुद्धा अपलोड करून घ्यायचा आहे आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे, प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये रेशन कार्ड, म्हणजे हे डॉक्युमेंट जे आहे ते परमनंटली आता अपलोड झाले. कोणतीही सर्व्हिस तुम्ही घेसाल तर तुम्हाला हे डॉक् दोन डॉक्युमेंट सोडून बाकी डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. डॉक्युमेंट अपलोड करताना पंच्याहत्तर के बी ते दोनशे छप्पन के बी या दरम्यान तुमचे डॉक्युमेंट असले पाहिजे. मराठीमध्ये नाव, इंग्लिशमध्ये नाव चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून इन्कम सर्टिफिकेट आपलं मराठीमध्ये येते, ते ते नाव त्याच्यावरती प्रिंट होऊन येत असते, त्यामुळे इथे व्यवस्थित नाव टाकून घ्या, ॲड्रेस वगैरे टाकून घ्या. युजर नेम पासवर्ड झाला का आपला व्यवस्थित आणि डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर सर्व बरोबर असेल, फोटो वगैरे तर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं जे काही अकाउंट आहे ते तयार झालेलं आहे. आता युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर सेम आता अशा पद्धतीचं डॅशबोर्ड सर्वांना दिसणार आहे. यामध्ये इथे वरच्या साईडला जर आलं, इथे तुम्ही सर्च केलं I N C M C O M E अशा पद्धतीने इन्कम सर्टिफिकेट डायरेक्ट येऊन जाईल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये लेफ्ट साईडला ऑप्शन पाहायचं आहे आणि त्यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व्हिसेसमधून इन्कम सर्टिफिकेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला इन्कम सर्टिफिकेटसाठीचा फॉर्म ओपन झालेला आहे. यामध्ये आता तुम्हाला एक वर्षासाठी दाखला पाहिजे की तीन वर्षासाठी पाहिजे सुरुवातीलाच विचारण्यात आलेला आहे.
ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी इथे एका वर्षासाठी काढणार आहे. त्यानंतर तीन वर्षासाठी सुद्धा प्रोसेस सेम असणार आहे. ॲप्लिकंट डिटेल यामध्ये ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलेलं आहे त्यांचं नाव इथे ऑटोमॅटिक आलेलं दिसेल, फुल नेम इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. आणि आपण दुसऱ्या पद्धतीने अकाउंट उघडलेलं आहे म्हणून त्यांचे फादरचं नावसुद्धा इथे ऑटोमॅटिक आलेलं आहे. पहिल्या पद्धतीने केलं असतं तर तुम्हाला इथे फादरचं नाव टाकावं लागलं असतं. इथे फक्त आता वेजेस टाकायचं आहे, म्हणजे जे काही ऑक्युपेशन आहे तेच तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. आणि ॲड्रेस डिटेलमध्ये सुद्धा ऑटोमॅटिक ॲड्रेस आलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला भरण्याची गरज नाही. त्यानंतर फॅमिली एज्युकेशनल फॅमिलीची काही एज्युकेशनल डिटेल्स आहे यामध्ये सुद्धा तुम्हाला काही भरण्याची गरज नाही फॅमिली डिटेल, कारण की रेशन कार्ड आपण अपलोड करू त्याच्यावर सर्व असतेच. फक्त बेनिफिशियरी इन्फॉर्मेशन हे महत्त्वाचं आहे. तर तुमच्या आता स्वतःसाठी ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलं त्यांच्यासाठी जर पाहिजे असेल तर सेल्फ स्वतः ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे रिलेशनमध्ये. जर त्यांच्या मुलासाठी पाहिजे असेल तर मुलगा सिलेक्ट करा, मुलीसाठी पाहिजे असेल तर मुलगी सिलेक्ट करा. त्यानंतर बेनिफिशियल सॅल्युटेशनमध्ये कुमारी मुलगी असेल तर, त्यानंतर मुलगा असेल तर कुमार ते सिलेक्ट करून त्यासमोर विद्यार्थ्याचं मर इथे मराठीमध्ये नाव टाकायचं, तर ते मराठीमध्ये नाव व्यवस्थित टाकायचं आहे, कारण की सर्टिफिकेट मराठीमध्ये येते. त्यानंतर खाली इन्कम इथे यायचं आहे, इन्कम किती टाकायचं आहे, तर आता इथे जे आहे तिथे एकवीस हजार मी टाकलेलं आहे. तर इथे तलाठी अहवालवर जे इन्कम असेल तेच तुम्हाला इथे टाकावं लागेल आणि टर्म्स ॲक्सेप्ट करून तुम्हाला जे काही फॉर्म आहे ते सबमिट करायचं आहे. तर त्या अगोदर तुम्हाला बेनिफिशियल इन्फॉर्मेशन काळजीपूर्वक पाहायची आहे, बरोबर नाव टाकण्यात आलेलं आहे का मराठीचं, कोणत्या कारणासाठी हवा आहे तो ते कारणसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. शैक्षणिक कारणासाठी पाहिजे की तुम्हाला दुसऱ्या कारणासाठी पाहिजे, जेणेकरून सर्टिफिकेट अप्रूव्ह झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कुठलेही चेंजेस करता येणार नाही. त्यामुळे आताच तुम्हाला काळजीपूर्वक संपूर्ण फॉर्म चेक करायचा आहे. बेनिफिशियल इन्फॉर्मेशन कोणत्या कारणासाठी पाहिजे ते कारण बरोबर टाकलेलं आहे का, आणि अटॅचमेंटमध्ये तलाठी अहवाल सिलेक्ट करून सबमिट फॉर्म करायचा आहे. फॉर्म सेव्ह करण्याच्या अगोदर तुम्हाला एकदा विचारण्यात येते की काळजीपूर्वक माहिती भरा, यानंतर तुम्हाला कुठलेही चेंजेस करता येणार नाही अशी माहिती येते, तर तुम्हाला ओके करून सबमिट करायचं आहे. आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंटमध्ये आपलं ऑलरेडी आधार कार्ड आणि रेशन कार्ड आणि फोटो अपलोड सुरुवातीलाच अकाउंट तयार करताना गेलेला आहे. आता यामध्ये महत्त्वाचं आहे इथे डॉक्युमेंट अपलोड करताना जे काही तुमचं तलाठी अहवाल आहे किंवा इथे या ठिकाणी जर तुमचं निराधारासाठी काढणार असाल तुम्ही तर इथे बी पी एल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे एकवीस हजाराचं, तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे अदर सेक्शनमध्ये. आणि याच्या खाली जी काही बी पी एल सर्टिफिकेटचा नंबर आहे, तुम्हाला जी काही ब्लँक जागा दिसते, बऱ्याच जणांना इन्फो भरा असं रिजेक्ट कारण येते, तर ते कशामुळे येते, तर इथे जी काही आपण डॉक्युमेंट अपलोड करतो चूज फाईलवरती क्लिक करतो, डॉक्युमेंट इथे सिलेक्ट करतो. तर जे डॉक्युमेंट आपण सिलेक्ट करणार आहोत त्या डॉक्युमेंटचा इथे तुम्हाला इथे नंबर खाली टाकावा लागतो. आता मी इथे डॉक्युमेंटचं नाव टाकत आहे सध्या, कारण की या डॉक्युमेंटला नंबर अवेलेबल नाही आहे म्हणून. आता इथे पहिल्या याच्यामध्ये मी B P L certificate upload केलेला आहे, दुसऱ्या याच्यामध्ये तलाठी अहवालचं पहिलं पेज अपलोड केलं आणि स्वयं घोषणापत्रामध्ये तलाठी अहवालची मागची बाजू ते अपलोड केलेली आहे. आणि हे जे सेल्फ डिक्लेरेशन आहे इथे अवेलेबल, हे सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. आणि नॉन क्रिमिनल आणि कास्ट सर्टिफिकेटच्या केसमध्ये हे सेल्फ डिक्लेरेशन इथे जे दिलेलं आहे ते न अपलोड करता वेगळं मी टेलिग्राम ग्रुपला टाकलेलं आहे, ते अपलोड तुम्ही करत जा, जेणेकरून तुमचं रिजेक्ट मग होणार नाही. हे सेल्फ डिक्लेरेशन जे आहे ते तुम्ही इथे एक्स्ट्रामध्ये देऊ शकता, परंतु एवढे जरी डॉक्युमेंट दिले तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड आणि यामध्ये B P L certificate, income certificate काढताना जर एकवीस हजारापेक्षा जास्त उत्पन्नाचा काढत असाल तर बी पी एलची गरज नाही. तलाठी अहवाल, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि फोटो एवढे डॉक्युमेंट जरी दिले तरी सफिशियंट आहे. आणि सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर इथे अपलोड डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथे अपलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड होऊन जातील.
डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल, your document save successful. त्यानंतर तिसरी स्टेप पेमेंटची करायची. आता बघा याचं पेमेंट वाढलेलं आहे, एकोणसत्तर रुपये झालेलं आहे. आधी तुम्हाला तेहतीस रुपये साठ पैसे होतं. तर आता इथे कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे, तुमचं नाव दाखवेल आणि जे काही क्रेडिट कार्ड डेबिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पे गव्हर्नमेंट, त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे जे काही net banking, U P I payment gateway open होतील आणि कोणत्याही एका माध्यमातून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. क्यू आर कोडच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला रिसिप्ट मिळेल. ही रिसिप्ट तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. जर तुमचं लवकर इन्कम सर्टिफिकेट अप्रूव्ह झाला नाही तर ही रिसिप्ट घेऊन तुम्ही तहसील ऑफिसला सुद्धा जाऊ शकता. जे काही डॉक्युमेंट अपलोड केले ते घेऊन त्यानंतर तुम्हाला लवकर अप्रूव्हलसुद्धा करून दिले जाते. आता हे डॅशबोर्डमध्ये आपलं पेमेंट झालेलं आहे. सहा पाच जुलै दोन हजार पंचवीसला आपलं पेमेंट झालेलं आहे. फक्त एका दिवसामध्ये जे काही आपलं सर्टिफिकेट आहे ते इथे कशा पद्धतीने अप्रूव्ह होतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इन केस काही कारणामुळे रिजेक्ट वगैरे झालं त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे कंप्लीट झालेलं आहे. मेन पेजवर जर आलो होम पेजवर तर इथे तुम्हाला इन प्रोसेस दाखवलं पाहिजे. ज्या दिवशी तुमचा रिजेक्शन रिझनचं ऑप्शन इनेबल होईल समजून जायचं आपल्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आहे किंवा डॉक्युमेंटमध्ये त्रुटी आहे. फॉर्म भरताना काही त्रुटी असेल तर त्यामध्ये तुम्हाला काही करेक्शन करता येत नाही. तर आता मित्रांनो एक दिवस आपला झालेला आहे. पुन्हा एकदा आपण लॉग इन केलेला आहे. इथे तोच ॲप्लिकेशन I D आहे ज्याचा आपण पेमेंट केलं होतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पेमेंट डेटसुद्धा पाहू शकता, पाच जुलै म्हणजेच आपण शनिवारला हे पेमेंट केलेलं आहे. पंधरा दिवसाचा कालावधी होता जे आहे ते इथे पाहू शकता, पंधरा दिवसाचा कालावधी होता आणि आपल्याला जे काही आठ तारखेला आहे ते ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेटमध्ये पाहू शकता इथे अप्रुव्हल आपलं झालेलं आहे. पाच तारखेची सुट्टी होती म्हणून ते दिवस सोडून द्यायचा आहे शनिवार, त्यानंतर सॅटर्डे रविवार, सहा तारखेसुद्धा सुट्टी होती. सात तारखेला अप्रुव्हल झालेलं आहे आपलं आणि आठ तारखेला आपल्या लॉग इनला इथे दिसत आहे आपल्याला. तर पाहू शकता फक्त एका दिवसामध्ये सर्टिफिकेट अप्रूव्ह झालेलं आहे. याला डाउनलोडवरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने सर्टिफिकेट जे डाउनलोड झालेलं आहे यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिसणार आहे. एकतीस मार्च म्हणजे एक वर्ष हे व्हॅलिड असते, आर्थिक वर्ष. आता इथे सिटीजन लॉग इनमधून काढल्यामुळे इथे खाली जी काही सेतू रिअलीचं जे नाव आहे यामध्ये येणार नाही, परंतु तुम्ही बारकोडच्या माध्यमातून हे सर्टिफिकेट व्हेरीफाईड करून घेऊ शकता. कोणी जर याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलं तर या ठिकाणी डिजिटल सिग्नेचर आहे, सर्व ठिकाणी हे व्हॅलिड आहे. तर या संदर्भात काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.